तुमच्या निल्या भाईचं एवढी गडबड झाली ना, आता काय ते सांगतो. अचानक आमच्या ग्रुपचं आहे ना हळदी कुंकू करायचं ठरलं. ते पण एका नवीन ट्रेंड निघालेला आहे, वस्तू आणायच्या मध्ये टाकायच्या आणि पटापट अशा चोरायच्या, तसलावाला ट्रेंड वो. तर आता मी ठाण्याला तेच आणायला चाललेली, तर ग्रुपमधले दोघी तिघींनी मलाच वस्तू आणायला सांगितल्या. तर बजेट ठरलेलं होतं, त्यानुसार मी माझ्याकडून पाऊच घेतलं, एकीनं नेकलेस घेतलं, एकीनं झुमके घेतलं. आता सगळं ते माझ्याच डोक्यावर आलेलं, पूर्ण ठाणा मार्केट इथनं तिथनं पालता घातलेला. नशीब कारभारी माझ्यावर चिडले नाही. आता माझा डुग्गू आहे ना, म्हणजे माझ्या जावाचा मुलगा, तर ते त्याचं पण बोरनान करायचं होतं, त्याच्यासाठी काळे कपडे हे आमच्याकडून, म्हणजे कारभारी म्हणाले आपण त्याला कपडे घेऊया, तर छान असा धोती कुर्ता त्याच्यासाठी घेतलेला होता. तर अशी सगळी शॉपिंग चाललेली. आम्ही पटकन, म्हणजे तुम्हाला 30 सेकंदात चाललं आहे, पण आम्ही 3 तास घालवलेले होते. कारभारी म्हणत होते तुझ्यामुळं माझ्याकडचं पेट्रोल संपलं, लय दमवलंस. आणि काय बाबा उन्हातान्हाचं फिरून आहे ना काळं काळं पडलेलं होतं. म्हणलं मला आता काहीतरी थंड प्यायचं आहे. मस्त असा हा आपल्या ते हातगाडीवरचं ह्याच्यावरचा मस्त उसाचा ज्यूस असा पिला ना, लय भारी वाटलं बघा. आता उद्या होतं आणि मी आजच ठाण्यावरनं आले आणि लगेच चाललेले होते माझ्या माहेरला. तुम्हाला तर माहिती आहे मी नुकतीच काशीवरून आलेले आहे. तर तिकडनं माझ्या भाऊजनं तिच्यासाठी आहे ना शिवलिंग मागितलेलं होतं, पिंड हो शंकराची. तर तिच्यासाठी मी नर्मदेश्वर शिवलिंग, म्हणजे नर्मदाच्या पानातून उत्पन्न झालं ना ते वाला शिवलिंग आणलेलं होतं. छान होतं. म्हणजे 1 महिना झाला येऊन, पण मी तिच्यासाठी प्रसाद बिसाद अजून काय पाठवला.
भीक मागे.
हो अशी मी आपण रेकॉर्ड केला. आता सांगणार नंदला कसं बोलते म्हणून. यांना लाईटा गावानं झालेत.
अरे कुठे?
अरे लाईट लावून जरा थांब. म्हणजे माहेरला आता जाताना तिला जिलेबी आवडते, भजी आवडते, असं सगळे चटरफटर घेऊन गेलेले होते. तुमचा निल्या भाई एक आठवडा झालं डाएटवर आहे. एक आठवडा मी आयुष्यात पहिल्यांदा गोड खाल्लं नव्हतं. आयुष्यभर जिलेबी बघितली ना, राहवलं नाही. असलं डोळ्यातनं पाणी आलं ना, एवढ्या दिवसानंतर गोड खाल्लेलं होतं, भारी वाटली. आणि कारभाऱ्यांची फरमाईश होती की मला मच्छी खायची आहे. आता जावाई म्हटल्यावर ना पूर्ण केलीच पाहिजे. भावानं मस्त अशी मच्छी आणलेली होती आणि भाऊजन अशी छानपैकी कुरकुरीत अशी कुडूम कुडूम तळली हो, त्यांना मच्छी आवडते तशी. आता कसं आहे, ती माझी मैत्रिणीसारखी आहे. मी इकडं जरी गेली तरी कामात मदत करते भाऊजला, आणि जरी मी नंदकडे गेली तरी मी कामात छान अशी मदत करते. तर अशा दोघींनी म्हणून काय नाही हो, फक्त असं तिला चपात्या बिपात्या भाजू लागले, छोटं मोठंच केलं, एवढं काय केलं नाही. कारण का मी ह्या वेळेला लय दमलेली होती आणि मी तिथं जाऊन एक झोप पण काढली. तर आता आम्ही ना दोघींनी मिळून एक ना रील बनवली, त्यामुळे जेवणाला झाला उशीर आणि आमचे सगळेजण वाट बघत बसलेले. आता कुठली रील बघितली बनवली ती तुम्हाला इंस्टाग्रामवर जाऊन बघायला लागेल. असली व्हायरल झाले ना, एवढी कॉमेडी बनवली ना ननंद भाऊजांची रील. त्याच्यानंतर रात्री 10:15 वाजता आम्ही एकत्र जेवण केलं. पप्पा वगैरे सगळ्यांनी छान असं जेवण केलं. मच्छी तिनं बनवलेली छान झालेली होती आणि तिनं मला जाताना वरणसुद्धा बनवलेलं होतं आणि ते एकदम छान झालं. तर तिनं मला वरण बांधून दिलं. आमच्या दोघींची सवय आहे, ती इकडे आली की मी तिला काहीतरी भाजी देते, मी तिकडे गेली की ती मला काहीतरी देते.
पप्पांना टाटा बाय बाय केलं, नमस्कार केला, कारण का आता उद्याच्या दिवसाची सुरुवात करायची होती. उद्या आम्ही पोरं बाळ शाळेत गेल्यानंतर हळदी कुंकू चालू करायचं होतं, म्हणून तिथे जास्त वेळ न घालवता पटापट जेवलो. तरी पण कसलो 12च वाजले घरी यायला मस्तपैकी, तरी पण अजून थंडी वाजत होती. टोपडं बिपडं घातलं. आणि हो, मागे गणेश उत्सव चालू होता, त्यामुळे गणपती पण बघायला भेटले. आणि दुसऱ्या दिवशीचा हा व्हिडिओ आहे. तर ह्या डुग्गूचं, माझ्या दिराच्या मुलाचं ह्याचं बोरनान करायचं होतं आम्हाला.
हा, नुसता ट्रेंड. तू हगलेस का रे? वास येतोय तुझा.
काकी काकी पंतंग.
हा? ट्रेंड आले म्हणून आम्ही करतोय. डिगी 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 बोल. हे आहे टिळा.
ह्याला ह्याला कर, ह्याला कर, ह्याला कर.
कुणाकडे आणलंस ग? जरा खोल दाखव. कधी केलेला?
आपल्याला मॅचिंग घरी करायचं आहे. मग ब्लू आणि पिंक मॅच करताय ना?
म्हणजे आता केलेला आहे, आता करणार होती ती.
आता तर बोरनान काय असतं हे आम्हाला कुणालाच माहीत नाही. दक्षू तर माझी बारकी सासू तर मोठी झाले, त्यामुळे त्याचं तर कधी केलंच नव्हतं. आता ट्रेंड चाललंय म्हणून करायचं होतं. तर हिनं बोरनांचे दागिने आणलेले, जे तिळगुळाचे बनवलेले असतात. कसे बनवलेले असतात काय माहीत. आणि इथं दक्ष आणि ते दुसऱ्या जावाची मुलगी हे सगळेजण पतंग डेकोरेशनसाठी बनवत होते. तर आम्ही मस्तपैकी काळी साडी घालून तयार झालेलो होतं. जाऊ तयार होती म्हणून, तयार होत होती म्हणून डुग्गूला माझ्याकडे दिलेलं होतं. तर ही पहिली आली सुजाता, कारभाऱ्यांच्या मामींची मोठी सून. आता आणि ह्या पतंग तयार झालेली ही 2 नंबरची सून राजश्री. आता हे परत एंट्रीचा व्हिडिओ करायचा होता म्हणून ती जाऊन परत आली. ही आली माझी जाऊबाई सख्खी डुग्गू बरोबर. सगळ्यांनी काळ्या साड्या घालायचं ठरवलेलं होतं. आणि ही सगळ्यात होती शेवटची माझी मावस जाऊबाई. तर अशा आमच्या 5 जणींमध्ये करायचं होतं.
महिला मंडळ.
आम्ही आता व्हिडिओ बनवतोय, आई तर ठेवूया.
हॅलो. 1.
मी तर जाम एक्सायटेड होती. एकतर आमच्या 5 जणींचं हे पहिलं पहिलं म्हणजे लग्नाला झालेत खूप वर्ष, म्हणजे आमच्या एकत्र मिळून 5 जणींचं पहिलं हळदी कुंकू होतं आणि माझ्या घरातलं पहिलं हळदी कुंकू होतं. त्यामुळे जाम एक्सायटेड होतं. मस्त एकमेकींना रीला धडाधड धडाधड सेंड करून ठेवलेल्या होत्या, कुठल्या रीलवर बनवायची, काय बनवायची. त्यामुळे सगळी पूर्वतयारी म्हणजे रील बनवायची पूर्ण धम्माल झालेली होती हो. तर पहिल्यांदाच सुरुवात आप ह्या आये किसले ह्या गाण्यावरनं झाली. आता हळदी कुंकू आहे म्हणल्यावर हळदी कुंकू तर लावलंच पाहिजे. मस्त सुवासिनी आल्या, सगळ्यांना हळदी कुंकू लावलं. छान सगळ्या जणी काळ्या काळ्या साड्या घालून आलेल्या होत्या. एक तर हा सण आहे की ह्याच दिवशी काळी साडी घालायला भेटते, वर्षातून एकदाच काळी साडी निघते, वर्षभर घालायलाच भेटत नाही. तर आता सगळं काही झालेलं होतं. आता पहिल्या रीलला सुरुवात झाली. ते नाही का छंबक छल्लोवर ते ढंटा डांडा छंबक छल्लो तसल्यावाल्यावर ते रील बनवायची होती. तर गोल उभा राहायचं होतं, तर आमचा गोलच तयार होत नव्हता.
आता थांब, मी पोझिशन बघते.
पोझिशन बघा.
कुठे सुरुवात करणार आहे? आवाज समीर उजव्या हातात आहे, तुम्ही उजव्या हाताने घ्यायचं.
रील बनवायची, एक रील बनवायला आम्ही जास्त कुठं अर्धा पाऊण तास तरी घालवत होतो आणि स्वतःचीच रील बघून आम्ही खुश होत होतो. आता ना एक रील बनवायलाच आम्ही 1-1.5 तास मस्ती केलेली होती आणि त्यामुळे लागलेली भूक सगळ्यांना. आता हे जे ऑर्डर पण आम्ही पहिलेच ठरवलेले होते, पैसे काढलेले होते, काय काय कोण कोण खाणार, तशाप्रमाणे सगळ्यांना समोसे आणलेले होते, वडापाव आणलेले होते. ही तर बाबा एकदा खायला मुंडी घातली ती तिनं वर काढलेलीच नव्हती. ही तिची बारकी जाऊ तर तिनं तर पाहिजे सगळेजण नाचून नाचून दमलेले होते, हे धपाधप धपाधप खात बसलेले. तुमचा निल्या भाई डाएटवर होता, त्यामुळे समोसा वडापाव काय खाल्ला नाही. मामी पण आलेल्या होत्या, ह्या दोघींच्या सासूबाई काय करतात आहे सुना बघायला, मस्करीत हो, म्हणजे मस्त त्या पण एन्जॉय करत होत्या आमच्यासोबत. आम्ही काय करेल ना त्या सांगायचे, मामी ही रील बनवा तुम्ही, असा डान्स करा तुम्ही, अशी ॲक्शन करा तुम्ही, ते बघा असे सांगत होते, असा डान्स करा. कुठला आता करणार होतं काय, स्वर्गात आकाशगंगा.
काय काय आम्ही बालवाडीत गेलोय. आकाश गंगा हे स्वर्गात असं आहे. चलो सगळे चौघी पाच.
सगळे बघा, स्माइल करा, सगळे बघा. 3 4 3 2 1.
हीच तेवढी रील आम्ही गल्लीत बनवायची ठरवलेली, त्यामुळे आम्ही पहिल्यांदा घरात तर त्याची प्रॅक्टिस केली, नंतर बाहेर रील केली, कारण का सगळ्यांच्या पुढं आयुष्यात पहिल्यांदा करणार होतो, इज्जतीचा फालुदा नको व्हायला म्हणून अगोदर प्रॅक्टिस करून आलो. तरी पण ते आमचे 10-15 तरी रिटेक झाले, कोण ना कोणतरी चुकत होतं, डावं उजवं वर खाली काय ना काय तरी चुकत होतं. गल्लीत माणसं येत जात होती, त्यामुळे आम्ही थांबत होतो. आता ती एकदाची रील झाली, सगळ्या इंस्टाग्रामवर पोस्ट केले आहेत, लवकर लवकर Nilam Kumbhawade ला फॉलो करा इंस्टाग्रामवर, तरच तुम्हाला बघायला भेटेल. तर आता दुपारचा कार्यक्रम होता, घरात कोण नव्हतं, नवरे सगळे कामावर गेलेले, त्यामुळे सगळ्यांची मज्जा चाललेली. आता गिफ्ट एक्सचेंज करायची लागलेली होती. आता हा सगळा व्हिडिओ आहे ना पोरींनी काढलेला, त्यामुळे कोणताच व्हिडिओ सरळ नाही आला, पण मज्जा लई येत होती. काय आणले ना ते सगळ्यात शेवटी तुम्हाला दाखवते. मी आणलेले होते पाऊच, ते एकदम असं ठिकं भरून वाटत होते.
हे दाखव, दाखव सगळ्यांनी दाखवा. हे चला दाखवा सगळ्यांनी, दाखवा दाखवा दाखवा. अजून सगळ्यांनी थोडी दाखवा.
टाकले खरं सरप्राईज गिफ्ट होते, पण नंतर एक्सचेंज ऑफर झाली, मला हा कलर द्या, मला तो कलर होता द्या. आता माझे तर पाऊच होते, एकात एक असा पाऊच होता. जाऊबाईनं माझ्या मेकअपचं सामान आणलेलं, नेलपेंट, सिंदूर, चाप, ब्रेसलेट वगैरे हे सगळं तिच्यापासून, आयलायनर होती. मामींच्या मोठे सुनाकडून हे नेकलेस होते आणि बारक्या सुनेकडून झुमके होते आणि ती मावस जाऊ होती तिच्याकडून अशी कानातलं, मोत्याचं कानातलं आणि नोज पिन असते ना प्रेसवाली दाबायची ती वाली होती, कारण तिची बहीण असं हँडमेड ज्वेलरी बनवते ना, तिने तिच्याकडून आणलेली. झालं गिफ्ट एक्सचेंज झालं. आता आम्हाला डान्स करायचा होता परत एकदा.
हे मध्ये या ना सगळ्यांनी, मध्ये या.
शाळेला अख्ख्या गल्लीत सगळा राडा झाला चाललेला होता. मावस जाऊबाईनं आणलेला होता साऊंड. तो साऊंडवर ते आम्ही जे एक तास असला डान्स केलाय ना, काय जबरदस्त फुल राडा करून टाकलेला होता. आता 5 जणीमधली एक राजश्री होती, ती गेलेली कामाला, म्हणून आम्ही चौघीच राहिलेलो. पण आमची काय बाबा मस्ती कमी नाही झाली. काय नाचलोय, काय धिंगाणा. नवरात्रीत नसलेलो त्याच्यावर आम्ही आत्ता नाचलेलो. माझ्या जावच्या तर तिनं अंगातच आलेलं, अंगात कुठली बाई संचारलेली काय माहीत, नुसती अड्यासारखी नाचत होती. मामीची सुजाता वेगळी, किरण वेगळी, आता सगळ्यांची नावं घेते तुम्हाला. काय नाचत होती ही बघा. काय आहे नाही हो, तुम्हाला मी सगळं गाणं सगळा डान्स दाखवला असता, पण तो यूट्यूबवाला माकड माझं ह्याच्यावर चॅनल बंद पाडेल सगळं गाणं टाकल्यामुळं. पण काय पण म्हणा, चार बायका एकत्र येऊन पण मस्ती करू शकतात, ते जे आम्ही जिवंत उदाहरण आहे. काय एकमेकाला धक्के, काय डान्स, काय राडा, कुणाच्या वरातीत नाचलो नसेल तिथं आमचं एवढं नाचायचं चाललेलं.
होलिंगाचे म्हणतात त्या होलिंगाला गलुळाचं पाणी कशाला ढवळिले, नागाच्या पिल्याला तू का ग ढवळिले.
निशा तर पाक गॉगल घालून फुल शायनिंग मारत होती. कुठले पोरगा 8 महिन्याचं झाले त्यामुळे काही एन्जॉय करता आला नाही. आज सगळा तिचा एन्जॉय नुसता बाहेर पाडलेला होता. काय तिचं नागाचं पिल्लू नुसतं बाहेरून नुसतं ढवळाढवळ करत होतं. काय राव तुम्हाला सांगू, कुठनं डान्स तर येत नाही, पण तरी पण आम्ही कसं नाचत होतो काय माहीत.
घसा घसा चालले.
नागाच्या पिल्याला तू का ग ढवळिले,
अरे
विचार केला नव्हता मी मनाला, आई बापाने आराधी सोडलं मला बाळपणाला. पाणी कशाला ढवळिले, नागाच्या पिल्याला तू का ग ढवळिले, गुळाचं पाणी.
ह्या निशाच्या कारनाम्यामुळे एवढा हसून हसून पोटात दुखायला लागलं ना. जे मराठी गाण्यावर जी नाचायला मजा आहे ना, ती हिंदी गाण्यावर नाही बरं का. काय गाणी आम्ही हुडकून हुडकून कुठली गाणी लावत होतो आणि काय नाचत होतो. मग आम्ही पण आमचा व्हिडिओ काढत होती, बाजूच्या मीनाताई पण येऊन बसलेल्या होत्या. असली भारी मजा आली ना लय बाबा. एकतर घाम फुटलेला आणि हसून हसून नुसतं पोटात दुखायला.
बाई झाली गरगरीत पाहिजे, बाई झाली.
तिच्या नवऱ्यानं म्हणजे दिरानं माझ्या सांगितलेलं होतं, बाई झाली गरगरीत गडुळाची पाणी असली गाणी सुचवून दिलेली होती आणि आम्ही ह्याच्यावरती रीला पण बघून ठेवलेल्या होत्या, म्हणून फुल एकदम धमाल करून टाकलेली. आम्ही आमच्या गँगमध्ये मावशीला पण वडून घेतलेली, बिचारी चाललेली दुकान उघडायला कुठे इथं तिला पण वडून घेतली आम्ही. असलं भारी नाचूनला. शेवटी 5 वाजता दुपारी 1 वाजता कार्यक्रम चालू झालेला, आमचा कार्यक्रम संपला आणि ही आमची कमाई.
अच्छा, आता मी पुढे जाते. हा, आजची कमाई
अजून एकदा, अजून एकदा. बाय करा, बाय करा,
बाय.
एक मिनिट. अगं पडदा खोल, पडदा खोल. कुठं बाय म्हणल्यावर तुम्ही पण लगेच चालला मंडळी. बाय म्हणलो आणि परत आम्ही डान्स केला ना 2 गाण्यावरती. आणि सगळे 6 वाजता परत सगळं आवरलं, परत सगळी घरातली कामं बिमं आवरली. 9 वाजेपर्यंत जेवण बिवण करून तयार झालो, पाणी बिणी भरून 9 वाजता परत आम्ही साड्या घातल्या. कारण का ह्या माझ्या डुग्गूचं आम्हाला बोरनान करायचं होतं ना, धीरानं चांगलं चिरमुरं बिस्कुटं किस्कुटं सगळं काय आणलं. आता जास्त काय आम्ही डेकोरेशन नव्हतं केलेलं, कारण का बोरनांबद्दल आम्हाला काहीच माहिती नाही आता, कारण का ह्यो नवीन ट्रेंड आलाय. नुसत्या मागं पतंगा लावलेल्या होत्या आणि त्याच्यावर कारभाऱ्यांनी डुग्गूचे बोरनान असं लिहिलेलं होतं, ते पण चुकीच्या शब्दामध्ये लिहिलेलं होतं. सगळी आमच्या 5 जणींची पोरं बाबा नुसत्या असं घरात जत्रा भरल्यासारखी वाटत होती. अख्खं घर डोक्यावर, सगळीकडं नुसता किचकुट कालाच झालेला होता. रात्रीचे 10 वाजत आलेले, ते बोरनान करायचं होतं आणि छान वाटतं की नाही त्याला धोती कुर्ता आम्ही घेतलेला, एकदम भारी वाटत होता. आणि तिथं बसवलं मस्तपैकी, फोटो वगैरे काढले. बघितलं तर आता जाऊ दे माहिती नाही, पण ओवाळलं तर पाहिजे. ओवाळलं, हळदी कुंकू वगैरे लावलं आणि जसं व्हिडिओमध्ये बघितलं, माहिती काढली त्याच्यानुसार ते डोक्यावर ते टाकायचं असतं. आता त्याच्या टाळूला लागू नये म्हणून बिस्किटं जरा कमी ठेवलेली, परत नंतर बिस्किटं सगळी वाटली. जास्त करून आम्ही चिरमुरच टाकलेलं होतं. मामींनी ओवाळलं, सगळ्यांनी नुसतं ओवाळलं. गल्लीतले नुसते बघत होते की काय ह्यांचा नुसता दिवसभर राडा नुसता चाललेला आहे.
डोळ्यात जाईल. डुगू. इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. डुगू.
बाळाचं गोंधळ डुब्बू. थांबा. बरं साईडला. बरं साईडला.
सगळ्यांनी काय वाटलंय आणि काय नाही घातलंय.
बसलाय तुम्ही, बसला करा, पण कॅमेऱ्यात बसा ना जरा.
जरा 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 मागे करा. सरळ सरळ मागे. सरळ जरा मागे.
आम्ही सकाळपासून नाचायच्या नादामध्ये एक सुद्धा फोटो काढलेला नव्हता. हो, एवढ्या छान साड्या नेसलेल्या, एवढे छान आम्ही सुंदर तयार झालेलो होतो, फोटोच नव्हता, ग्रुप फोटोच नव्हता काढला. नंतर बसून आहे ना सगळ्यांनी असा छानपैकी ग्रुप फोटो काढला. आता ह्या जोडींचा पण काढला. आता ह्याचा बोरनान म्हणलं कुटुंबाचा पण फोटो काढला पाहिजे ना, ते दीर ती जाऊबाई, तर असा चांगला फोटो झाला.
वर बघी डोळ्यात आहे.
मागे सरका, मागे सरका, पोरांनो, मागे.
थांबा थांबा.
पोरांनो, मागे सारखा मुडके येतात. हे नाकात आहे ना.
आम्ही सुना सुनांचं पहिलंच हळदी कुंकू, माझ्या घरातलं पहिलं हळदी कुंकू आणि डुग्गूचं पहिलंच बोरनान. तर असा काहीतरी आमचा कार्यक्रम साजरा झाला. आता डुग्गूचा पण हा पहिलाच कार्यक्रम होता, कारण का त्याचं अजून बारसं पण म्हणजे त्याचं नामकरण पण झालेलं नाही. आता बघू त्याचं कधी बारसं होतंय. पण धमाल मस्ती एन्जॉय, दिवसभर नाचल्यामुळे थकलेलं पण होतं जाम. परत भेटू, बाय बाय.